नमस्कार मित्रांनो, आज एक आगळं वेगळं असं आदतचं मैदान विरकरवाडी या ठिकाणी पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आज टोटल 9 गाड्या फायनलला पळाल्या आणि 9 गाड्यामध्ये कोणी घेतला निकाल, कोणी केला एक नंबरनं, किती गाड्या फॉल झाल्या, चला तर मग बघूया. आज विरकरवाडीच्या मैदानात एक 4 गाड्या फॉल झाल्या. 9 नंबरचं तास क्रमांक 9 मधून धावलेली गाडी गरुडा आणि गरुडासोबत एक बैल पळाला होता फायर नावाचा. फायर आणि गरुडा ही गाडी फॉल झालेली फायनलला आणि या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. तसेच 7 तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी, खूप दिवसांनी या बैलाला गुलाल भेटलाय. खूप दिवस झाले स्ट्रगल करत होता फायनलसाठी, आज फायनली गुलाल भेटला. असा हा बावधनकरांचा लक्षा आणि लक्षासोबत पळाला गणा भाव, या जोडीला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. तसेच तिसरी एक गाडी फॉलो होती, तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी सौ उर्मिलाताई गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, कंदूरचा राजा यांचा आणि कंदूरच्या राजासोबत पळाला आपल्या बैलगाडा क्षेत्रातले एक मोठं नाव नितीन आबा शेवाळ यांचा पाखऱ्या, ह्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. तसेच तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी ही चौथी गाडी आहे बरं का फॉल झालेली. जो बैल बकासुर सोबत पळाला होता कोरेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानात आणि नक्कीच आज त्याने कमाल केली फायनलला. असा हा मुरुमकरांचा सुंदर आणि सुंदर सोबत कोण पळाला? सुंदर सोबत माळशिरसच्या आदतच्या मैदानात जो छत्रपती संभाजीनगरचा जो बैल होता सम्राट, राजा सम्राट मधला, त्या सम्राट बरोबर पळाला मास्तर नावाचा बैल माळशिरस का मंगळवेढ्याचा. मुरुमकराचा सुंदर आणि मास्तर ही जोडी उत्तेजनात होती आजच्या मैदानातील. तसेच आजच्या मैदानात 5वा क्रमांक मिळवला. 3 गाड्या होत्या, त्या 3 गाड्यामधल्या एक गाडी पळणार होती त्यात फायनलला, त्यांचं संगनमत झालं. त्या तिन्ही बैलांची नावं सांगतो मी, शंभू, पाखऱ्या आणि राजा. ह्या तिन्ही गाड्या होत्या, त्या तिन्ही बैलांची मी नावं सांगितली. त्यातली एक गाडी पळाली होती आणि ते संगनमत झाल्यानंतर ते तिन्ही तिघांच्या मध्ये ते 5 नंबरचं बक्षीस वाटून घेण्यात आले.
तसेच चौथा नंबर आज मैदानात कोणाचा आला? तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी <coughs> गाहनकरांचा स्वराज आणि स्वराज सोबत पळाला आज देवापूरकरांचा सावकार हा बैल पळाला. चांगलाच पळतोय सावकार बरं का. आज या मैदानात चौथा नंबर मिळाला. तसेच फायनलच्या तिसरा नंबर आज बब्या आणि नंद्या या जोडीने मिळवला. तसेच या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरला. या बैलगाडा क्षेत्रात आत्ता धुमाकूळ घालतो त्याच्या पळण्याच्या जोरावरती. एक कमी थोडक्या वेळात असं मोठं नाव केलंय त्या बैलानं, स्पायडर. चर्चेत आहे बैल बरं का हे स्पायडर. आणि स्पायडर सोबत पळाला शंभू पळाला. आणि तसेच आज फायनलचा निकाल जो आहे, 1 नंबरचा हिंद केसरी झालेला बैल स्वरा विजय मदने यांचा मथुर आणि त्याच्यासोबत पळाला बिहुऱ्या नावाचा बैल. हे आजच्या मैदानात 1 नंबरचे हिंद केसरीच्या मैदानात मथुर आणि बिहुऱ्याने 1 नंबर केला. हे आजच्या मैदानातील टोटल 9 विजेते बैलगाडी मालक, त्यांची नावे सांगितली, त्या बैलांची नावे सांगितली. नक्कीच व्हिडिओ कसा आवडला ते सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद.